मराठी शादीच्या मॅच गॅरंटीमुळे तुम्हाला तुमचा योग्य जोडीदार नक्की मिळणार. आत्ताच ॲप डाउनलोड करा.
आत्ताच ॲप डाउनलोड करा.
ब्रेकिंग न्यूज आपल्या हाती येते. मनोरमा खेडकर यांच्या अडचणी वाढणार. मनोरमा खेडकर यांच्या त्या व्हिडिओ प्रकरणी गुन्हा दाखल होणार. पुणे ग्रामीण पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात. पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यात मनोरमा खेडकर यांनी हातात पिस्तूल घेऊन शेतकऱ्यांना धमकवल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. पिस्तूलचा अधिकृत परवाना मनोरमा खेडकर यांच्याकडे आहे का हे देखील तपासले जाणार. तो व्हिडिओ कधीचा आहे हे तपासले जाणार. शेतकरी तक्रारदार कुलदीप पासलकर पुणे ग्रामीण अधीक्षक कार्यालयात दाखल.
आपको क्या अभी तक इंसाफ मिला है कि नहीं मिला?
कॉलेज आहे आणि बोलवलेलं मला साहेबांनी त्यासाठी.
तुमचं नाव?
माझं नाव कुलदीप पासलकर.
काय झालंय नेमकं?
आमचे
थांब ना, थांब ना जरा.
सामायिक क्षेत्र आहे, त्याच्यात त्यांनी अतिक्रमण करायचे प्रयत्न केलेले आहेत मनोरमा खेडेकर आणि ते यांनी पूजा खेडेकरांची खरेदी होती, त्यांनी पवार पॅटर्ननी मनोरमा खेडेकरला दिलेली आहे आणि ती पुढं ती केस चालू आहे आमची ऑलरेडी 2007 पासून.
अरे बाबा, ताबा कोणाचा आहे नेमकं? त्यावेळेस काय झालं होतं? त्या व्हिडिओ जो आहे त्यावेळेस काय झालं?
त्यावेळी त्यांनी बेकायदेशीर ताबा घेण्याचा प्रयत्न केला आणि सामदाम दंडभेद वापरून त्यांनी ते
तुम्हाला पिस्तुलाचा धाक दाखवला होता?
पिस्तुलाचा धाक आमच्या काकांना दाखवला, आम्ही बी तिथं होतो उपस्थित.
तुम्हाला धमकी दिली?
धमकी दिलेलीच आहे त्यांनी.
मग तुम्हाला गुन्हा दाखल त्यावेळेस झाला नाही झाला, नेमकं काय झालं?
नाही झालं गुन्हा दाखल त्यावेळी, आम्ही दिलते तिथं, त्याला बी दिलं आम्ही त्यावेळी.
पण तुम्ही त्यावेळेस जो अर्ज दिला आहे त्या अर्जामध्ये पिस्तुलाचा कुठेही उल्लेख नाही असं पोलीस सांगतायत.
व्हिडिओ दिलता आम्ही फॉरेन्सिकला, कोर्टात व्हिडिओ दिलेला आहे आम्ही.
मग त्या अर्जात पिस्तुलाचा उल्लेख काय? ते काय?
नाही सांगितलं होतं ना आम्ही, व्हिडिओ दाखवलेला त्यांना त्यावेळी साहेबांना.
तो जबाब वाचून तुम्हाला दाखवला होता जबाब?
काय काय
तुम्ही पिस्तूल हा शब्द जो त्यावेळेस
अहो, त्यांनी उलट आमच्यावरती तिथं उलटी केस केली ते आमच्या दोन लोकांवरती, तुम्ही हे केलं म्हणून तुम्ही असं केलं.
मग आता काय तुमची अपेक्षा आहे?
आमच्या अपेक्षा काय नाही, न्याय मिळावा आम्हाला एवढंच आमची अपेक्षा आहे.
गुन्हा दाखल व्हावा अशी तुमची मागणी आहे का? आणि कोणाकोणाच्या विरोधात गुन्हा दाखल व्हावा?
पावर आहे त्याचा वापर करून आम्हाला एवढा त्रास दिलाय त्यांनी, आमची शेतं बितं जाळलेली आहेत त्यांनी.
कोणाकोणाच्या विरोधात गुन्हा दाखल व्हावा त्यांची नावं सांगा.
गुन्हा म्हणजे आम्ही त्यांना त्यांच्यावर ऑलरेडी हे केलेलं आहे केस.
कोण कोण आरोपी, कोण कोण नाव?
मनोरमा खेडेकर.
बरं.
मनोरमा दिलीप खेडेकर.
बरं, जो जो ऐका ना, एक शेवटचा प्रश्न असा आहे, पिस्तूल जेव्हा दाखवलं गेलं तेव्हा तुम्ही लिखित अर्ज दिला, तर लिखित जेव्हा दिलं तेव्हा पिस्तूल हा शब्द वापरला नव्हता अर्जात, हे खरं आहे का? जेव्हा तुम्ही पोलिसांना कळवलं?
आता अर्ज दिलता तो आम्ही जे बरं पहिली गोष्ट जो आम्ही अर्ज दिला त्यानंतर आम्ही जी कंप्लेंट द्यायला गेलतो ती आमची कंप्लेंट घेतलीच नाही तर आम्ही सांगणार काय त्यांना?
मग आता गेले होते तुम्ही?
मग आम्ही कोर्टला.
त्यावेळेस तुमची काही सेटलमेंट झाली होती?
नाही नाही, सेटलमेंट वगैरे काय नाही आमची.
आता जो गुन्हा दाखल होणार आहे, त्याच्यात ही सगळी
मग त्यावेळेस दाबलं कोणी प्रकरण ते सगळं? तुम्हाला काय वाटतं, तुमचा आरोप कोणावरती आहे?
त्यावेळी आम्हाला आमच्यावर म्हणजे आमचं काही झालंच नाही. म्हणजे आम्हाला कुणी हे दाद दिली नाही, त्यामुळे आमचं ते प्रकरण आम्ही हे नाही केलं. आणि आमचं कोर्ट मॅटर चालू होतं, मग आमचे घरचे थोडे घाबरतात, त्यामुळं तो इश्यू ते सोडून.
आता तुमची काय अपेक्षा आहे?
आता आमची काय नाही अपेक्षा, आमची एवढीच अपेक्षा आहे की त्यांच्यावर हे कायदेशीर कारवाई व्हावी आणि आम्हाला त्या बाईकडनं धोका आहे आणि त्यांच्याकडनं आमच्या फॅमिलीला.
त्यांना अटक व्हावी.
हो, 100%. त्यांनी
माझ्या नावावर आहे आणि आहो जाऊ बोलायचं, अरे तुरेवर नाही यायचं. जागा माझे, जागा माझे, मी पण जागा माझी पण जागा ही असेल मूळ मालक, कागद 7/12 माझ्यावर आहे.
जागा माझी आहे, मी मूळ मालक आहे मी. मी मूळ मालक आहे. हा, मग कोर्टाचा आणून दाखवा.
7/12 माझ्या नावावर आहे. कोर्टाचं होईल मग, कोर्टाचं मला आणून दाखवायचं, मला आणून दाखवायचं कोर्टाचा, मला अगोदर कोर्टाचा आणून दाखवायचा.
हा, कोर्टाचा आणा दाखवा आणि मग हे करा. घे रे सगळं ते हा,
हा, कसं काय घ्यायचं बघतोच. घ्या घ्या सगळं घ्या, मी पण नाही घाबरत आहे.
त्याच्या गाडीचं आहे. हा, ठीक आहे.
कोर्टाचं आणून द्यायचं, कोर्टाचं आणून द्यायचं मला पण की तुम्हाला नाही म्हणून सांगितलं.
बघ काय कोर्टाने, मी कोर्टात गेलेलो आहे.
आम्ही पण गेलेली कोर्टात, जेव्हा कोर्टात निकाल येईल ना तेव्हा बघू.
हा हा
आमचा 7/12 माझ्या नावावर.
हा, मग तोपर्यंत यायचं नाही.
नाही नाही, मी येणार, काय व्हायचं ते होऊ दे, मी येणार.
हा, बरं, हो दे.
हा, होऊन जाऊ दे, मी पण येणार, मी करणार जोपर्यंत मला
ठीक.
मॅडम, आपलं कायदेशीर चालू आहे.
कोणी सांगत नाही.
मॅडम, ऐका.
असू द्या, तुम्ही पण हे बघा, कायदेशीर मला कायद्याने सांगितलेलं, कायद्याने मला सांगितलेलं नाही की तुम्ही करू नका म्हणून.
मॅडम, तुम्ही आम्हाला का त्रास देताय? आपण ऐका, आपण कायदेशीर करतोय ना मॅडम.
कायद्याने मला नाही नाही, कायदेशीर मला सांगितलेलं नाही.
मॅडम, आपण सुशिक्षित लोक आहोत.
आहोत तुम्ही,
ए थांब जरा, त्या
हा,
असू द्या, जाऊ द्या, तुझी असू द्या.
मॅडमला आहे ना कार्ड. हा, राहू दे राहू दे राहू दे.
नाही नाही, काढू द्या, काय फरक पडत, काय फरक पडत, तुम्ही पण काढा तर काढा, तुम्ही पण काढा.
काढ.
हा हा, असू द्या, कोर्टात केस चालू, कोर्टाने मला ऑर्डर दिलेली
कोर्टात केस चालू असताना
ते तोंड दाखव ना जरा.
नाही तुम्ही करू नका म्हणून. कोर्टाने मला ऑर्डर दिलेली नाही करू नका म्हणून.
तोंड दाखव ना तुझं मला. हा, तुझं तोंड तर दाखव.
कोर्टाने सांगितलेलं तुम्ही करा. तुम्हाला जर सांगितलं असलं तर मला दाखवा कागद की करू नका म्हणून, की मग मी बघते की कागद जमीन करू नका म्हणून, जमीन करू नका म्हणून तुम्हाला सांगितलं का?
काय करू नका. आणि ते ते घर कोणा
जर लिटिगेशन आहे तर तुम्हाला पण सारखं आहे बघ, कायदा सगळ्याला सारखा.
कोर्ट फायनल निर्णयावर अवलंबून येते.
नाही नाही, कायदा सगळ्याला सारखा,
फायनल
मॅडम.
कायदा सगळ्याला सारखा, कायदा सगळ्याला सारखा.
फायनल फायनल ते
मला माहित नाही, कायदा सगळ्याला सारखा, गरीब असो श्रीमंत असो, फायनल निर्णय असे.
फायनल निर्णयावर अवलंबून आहे ते.
पण मालक मी आहे ना 7/12वर, जोपर्यंत मी 7/12वर मालक आहे तोपर्यंत.
हा, कुठले ते कोर्ट ठरवणार आहे.
पण माझं 7/12वर आहे ना, आता नाव आहे का एक जे एकावर नाव नाही.
मूळ मालक मी आहे, मूळ मालक. हा, पुढं नाव ना बघ ना सातबारा.
तू चल, अरे तुला बोलायचं नाही, अरे तुला बोलायचं नाही, नीट बोलायचं, नीट बोलायचं, अरे तुला बोलायचं नाही.
मग अरे जोरे बोला म्हणजे मग मग नीट नीट सांगायचं.
कोर्ट लावलं का नाही?
माझा सातबारा.
I am so late.
बेटा, प्रोफाईल्स बघितलेस?
डॅड, इतके प्रोफाईल्स बघा, मग भेटा. Too much tension.
Shaadi life, एक नवीन रेव्होल्युशन. एका तासामध्ये 10 मुलाखती. आता मराठीशादी.com वर होतील आवश्यक बोलणी.
Hi.
आत्ताच डाउनलोड करा.